मी तुम्हाला आज असे काही स्पेशल सिम्प्टम्स सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही घरच्या घरी ते सिम्प्टम्स रिलेट करून तुमचा Ovulation Day कॅल्क्युलेट करू शकता. आपण लास्ट व्हिडिओमध्ये Ovulation Day आणि फर्टाईल विंडोबद्दल माहिती घेतलेली. आता आपण ते सिम्प्टम्ससुद्धा जाणून घेऊ, जेणेकरून तुम्हाला Ovulation Day find out करणं इझी होईल. सो फर्स्ट सिम्प्टम्स म्हणजे आपले टेम्परेचर. आपल्या फर्टाईल विंडोमध्ये आपल्याला रेग्युलर बेसिसवर सकाळी उठल्यावर बेझल बॉडी टेम्परेचर नोट डाऊन करायचे. ज्या दिवशी आपलं ओव्ह्युलेशन होत असेल तेव्हा ते टेम्परेचर स्लाइटली वाढलेलं असेल. सेकंड सिम्प्टम्स म्हणजे वजायनल डिस्चार्ज. ह्या काळात जो डिस्चार्ज होतो तो स्टिकी व्हाईट असतो, एग व्हाईटसारखा तो दिसतो. सो तो तुम्ही नोटीस करू शकता. थर्ड म्हणजे पेल्विक पेन. आपल्या ओटीपोटामध्ये ओव्ह्युलेशनच्या दिवशी हलकंसं पेन जाणवतं, स्लाइट पेन जाणवतं, ते तुम्ही नोटीस करू शकता. फोर्थ म्हणजे सेन्स ऑफ स्मेल. ह्या काळात तुम्हाला स्मेल्स जे आहेत ते खूप स्ट्रॉंगली नोटीस होतात. अँड फिफ्थ पॉईंट म्हणजे सेक्शुअल डिझायर. ह्या काळात तुम्हाला नॅचरली सेक्शुअल रिलेशनशिप ठेवायची इच्छा होते. त्या काळात तुम्ही कुठल्याही फिमेल इगोमध्ये न आणता आपल्या मेल पार्टनरला अप्रोच करा, त्यांना विचारा की आज आपण रिलेशनशिप ठेवू शकतो का? जर ते सुद्धा फिजिकली मेंटली प्रिपेअर असेल तर त्या काळात तुम्ही रिलेशनशिप ठेवा, म्हणजे तुमचं सक्सेसफुल इम्प्लांटेशन व्हायचे चान्सेस वाढतील. तुम्हाला ही फर्टिलिटी जर्नी आमच्यासोबत एन्जॉय करायची असेल तर तुम्ही आत्ता माझ्यासोबत माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम जॉईन करू शकता. त्याचे डिटेल्स जाणून घेण्यासाठी आत्ता खाली दिलेल्या नंबरला WhatsApp करा.